70 लाखाची खंडणी मागणाऱ्या तिघांना 5 दिवसांची पोलीस कोठडी. मराठवाड्यातील विविध महाविद्यालय आणि वरिष्ठ महाविद्यालय चालविणाऱ्या संस्था चालकाकडून 70 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या तीन जणांना गुन्हे शाखेच्या पथकाने बेड्या ठोकत चंदनझिरा पोलिसांच्या स्वाधीन केले. दरम्यान या आरोपितांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावत त्यांच्या ताब्यातून 8 लाख रुपयांसह 21 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. विशेष म्हणजे खंडणीच्या रकमेतून खरेदी केलेले दागिने, कार आणि कॅमेरा इतर यासह साहित्य पोलिसांनी जप्त केले. विविध संस्थेच्या माध्यमातून मराठवाड्यात विद्यालय, महाविद्यालय चालविणाऱ्या रवी खोमणे, बाळू दांडगे, यज्ञेश्वर हिवरेकर, अनंत मोहिते, शिवम जयस्वाल, प्रवीण सातोणकर आणि गणेश नडगे या संस्था चालकांना 70 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या तीन जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बेड्या ठोकल्या. संस्थेमध्ये अनेक घोटाळे झाले असून ते उघडकीत आणण्यासाठी धमकी देत संबंधित आरोपींनी ही खंडणी मागली होती. या प्रकरणी संस्था चालकाच्या फिर्यादीवरून चंदनझिरा पोलिसांनी करण निकाळजे, सुरेश खंडाळे, निलेश निकाळजे, मयूर निकम, गौरव उर्फ बंटी खंडाळे, रुपेश निकाळजे यांच्यासह इतरांविरोधात गुन्हा दाखल केला. यातील करण निकाळजे, निलेश निकाळजे आणि मयूर निकम या तीन आरोपींना अटक केली असता त्यांच्या ताब्यातून 7,91,000 रुपयांचा रोख रकमेसह खंडणीच्या पैशातून घेतलेला 21 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सदर आरोपींनी संस्था चालकाकडून आजवर 39 लाख रुपये उकळले असल्याची माहिती असून आणखी रकमेसाठी आरोपींनी फिर्यादीकडे तगादा लावला होता. दरम्यान या प्रकरणी आरोपींना तात्काळ अटक करत न्यायालयापुढे हजर केले असता त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
काल दिनांक 24/6/2025 रोजी फिर्यादी रवी प्रदीप खोमणे, व्यवसाय शिक्षण संस्था चालक आहेत, यांनी फिर्याद दिली की जे तीन आरोपी आहेत, करण निकाळजे, सुरेश खंडाळे आणि गौरव बंटी खंडाळे, रमेश निकाळजे, यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही मुलांचे शिष्यवृत्तीचे पैसे लुबाडतात, शिष्यवृत्ती खोटी उचलतात आणि तुम्ही जर मला एवढे एवढे पैसे दिले नाही तर आम्ही तुमच्याविरुद्ध अर्ज फाटे करून तुमच्यावर कारवाई करू, असे म्हणून त्यांना धमकी वगैरे दिली आणि त्यांच्याकडे पैसे उकळलेत, काही पैसे उकळलेत, काही अजून उकळण्याचा प्रयत्न चालू होता. त्यानुसार पोलीस स्टेशन चंदनझिरा येथे फिर्यादीच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 299/25 कलम 308(5), 3.5 भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.